पाहू शकता, अशी लहान साईज आहे, 500 रुपये.
तिसरा कुठं आहे?
तिसरा खुडा तलवार मिरची मित्रांनो, 600 रुपये कॅरेट चालू आहे.
हा हा
हां,
1100.
1100 म्हणतात. कोणती कमांडर व्हेरायटी का हो?
नाही नाही, ही पंचगंगा आहे, 1736 पंचगंगा.
मग संपदा पंचगंगा, याच्यात पण व्हेरायटी आहे का? काय भाव गेले मित्रांनो? अशा प्रकारची आशा व्हेरायटी मिरची आहे, ती गेलेली आहे 500 भरता. हे केव्हा लावू शकतो आपण?
हे मार्च एप्रिल मध्ये.
जास्त चालते तेव्हा भाव राहतो का?
हो.
ठीक. अजून बघू आज जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघतोय ते. भूषण व्हेरायटी कितवा खुडा?
चौथा.
चौथा खुडा, 14 किलो वजन. काकडी काय धुवून आणली का दादा? ही धुवून आणली वाटते.
नाही नाही, पाणी मारलंय फक्त, बांधलेली.
नाही. किती गेली? 300. दादा काय भाव गेली चायना? 600 रुपये कॅरेट. कुठपर्यंत झाले आज?
आहे ना, 290-300 रुपयापर्यंत आहे ना.
ठीक आहे, धन्यवाद दादा. जुना माल ना?
हा, जुना माल आहे.
ओके. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hello Market चॅनलमध्ये. आज तारीख झालेली आहे 10 जुलै 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता हे गेलेला आहे 210 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 210 रुपये कॅरेट गॅलम भरता. अशा प्रकारचा बदला माल मित्रांनो गॅलम भरता गेलेला आहे 135 रुपये कॅरेट. नाही हो, हा पण दाखवा लागते ना, लोक डायरेक्ट म्हणजे चांगला भाव दाखवा. 135 रुपये कॅरेट गॅलम भरता अशा प्रकारचा माल आहे, बदला माल. दादा काय भाव गेले?
आम्हाला येऊ दे जरा.
हे 320 रुपये
320 रुपये. कोणती व्हेरायटी?
गॅलन.
गॅलम भरता. हे केव्हा लावू शकतो आपण?
हे मार्च एप्रिल मध्ये.
जास्त चालते तेव्हा भाव राहतो का?
हो.
ठीक. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, गॅलम भरता पाहू शकता. अजून बघू आज जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघतोय ते. कोणती कमांडर व्हेरायटी का हो?
नाही नाही, ही पंचगंगा आहे, 1736 पंचगंगा.
मग संपदा पंचगंगा, याच्यात पण व्हेरायटी आहे का? काय भाव गेले?
हे 190 रुपये.
190 रुपये कॅरेट. किती वजन किती आहे? 12 किलो.
12-13 राहते.
अच्छा, 190 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं पंचगंगा व्हेरायटी आहे. भाव अजून पाहिला का वांग्याचा? या वांग्याचा भाव कुठपर्यंत आहे?
नाही, अजून तिकडं हरिओमचे चालू झाले नाही.
पाहू आता काय भाव. 190 रुपये कॅरेट आहे, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे झालेले आहेत. माल पाहू शकता, 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल आहे, 300 रुपये कॅरेट सुपर माल. 390 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 390 रुपये कॅरेट चायना काकडी.
काय आजी काय नाही
550 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, चायना काकडी पाहू शकता.
शिकल माणसाला
दादा, काय भाव गेली चायना? 600 रुपये कॅरेट. आज थोडं किती भाव झाले कमीत कमी? डाऊन आहे ना मार्केट?
हा, मार्केट डाऊन आहे, आज पूर्ण डाऊन करून टाकू.
612 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. Hello market,
बोला ना.
काय भाव गेली?
400 रुपये.
400 रुपये. ठीक, 400 रुपये. किती कॅरेट आणले दादा आज? किती कॅरेट आणले?
80.
सर्व हाच भाव गेली का? 400 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, शाईन व्हेरायटी ही झालेली आहे 155 रुपये कॅरेट. 155 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची शाईन व्हेरायटी झालेली मित्रांनो, शाईन व्हेरायटी 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट. शाईन का? शाईन व्हेरायटी मित्रांनो 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. काकडी काय धुवून आणली का दादा? ही धुवून आणली वाटते.
नाही नाही, पाणी मारलंय फक्त, बांधलेली.
नाही. किती गेली? 300 किती? 90.
390 रुपये.
बापरे, 390 रुपये कॅरेट. 500 गेली नाही? कोणती व्हेरायटी दादा? सागर व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची ही गेलेली आहे 500 रुपये कॅरेट. दादा किती कुठं या?
हा, पाचवा कोण.
500 रुपये ना? सागरे गेले 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता सागर व्हेरायटी.
मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी मिरची आहे, शिमला मिरची, ही गेलेली आहे 520 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 520 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची आशा व्हेरायटी मिरची आहे, ती गेलेली आहे 575 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 575 रुपये कॅरेट आशा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा लाल वांग गेलेला आहे 260 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 260 रुपये कॅरेट. मेघना का 380 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 380, 380, 340 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे झालेला आहे. गावठी वांगे 340 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत नाही का?
रुशान आहे, रुशान.
रुशन व्हेरायटी. काय भाव गेले?
600 रुपये.
80 ना?
680.
680 कॅरेट रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 680. काय भाव गेले?
750.
750, 50, 750 रुपये कॅरेट. मित्रांनो, रुशन व्हेरायटी. कितवा खुडा?
चौथा.
चौथा खुडा, 14 किलो वजन. आर्यन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची 850 रुपये कॅरेट. चांगला आहे, 850 रुपये कॅरेट.
का बरं? कमीत कमी 14 केलं होतं ना, 10 10 केलं असतं ना तरी 800 गेलं असतं.
तेच ना, अशा प्रकारचा कमी भरती असलेला माल आहे मित्रांनो. हा गेलेला आहे 440 रुपये कॅरेट.
असं चालू आहे 700-800 रुपये.
700चा फिक्स,
हां, 700 फिक्स.
440 रुपये कॅरेट. भरती कमी असल्यामुळे कमी भाव. मित्रांनो, अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा माल आहे. हा गेलेला आहे 870 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटी 870 रुपये कॅरेट.
एक मिनिट. सुपर एंजा ना, काय काय नाव,
हा यांचा यांचा यांचा
काय भाव गेला मामा?
1400.
1400 रुपये कॅरेट. हलका माल निर्मल वगैरे तो काय भाव गेला? निर्मल व्हेरायटीचा
निर्मलचा नाही माहीत आम्हाला.
नाही ना? ठीक आहे. 1400 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर ध्रुवा आहे.
मार्केट पैकी 5 जाळी होती इकडं.
असं का? <laughs> 1400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं केलेलं आहे, 340 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 340 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची झालेली आहे, 120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. थोडा खरडा असल्यामुळे कमी भाव, 120 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पिकाडोर आहे, ही गेलेली 450 रुपये कॅरेट. चांगला माल 450 रुपये कॅरेट. 55
बदलाय काय?
नाही नाही, 155 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे,
बरं झालं ना मग तिथं म्हणे बरं आहे ना भाऊ.
155 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटी झालेला आहे, 240 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 240 रुपये कॅरेट.
ए मामा, मी गेला का ते काढा काढा वकल मी गेले तो गाडीतला. अरे ते लाल.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
होती ना.
काय भाव गेली?
280.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 280 रुपये कॅरेट गेलेला आहे. कोणती व्हेरायटी?
निर्मल 48.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
आहे ना ती 290 300 रुपयापर्यंत आहे ना.
ठीक आहे, धन्यवाद दादा. जुना माल ना?
हा जुना माल आहे.
ओके, 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
भोपळा पाहा भाऊ ना, किती सुपर भोपळा पहा ना, म्हणा जाडमध्ये एकदम.
मित्रांनो, अशा प्रकारचा लहान कांदा झालेला आहे, 500 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, अशी लहान साईज आहे, 500 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. अरे 600, 650 फायनल का हो ताई? गोल्टी नाही का? गोल्टी नाही, एक कॅरेट.
किती घ्यायची?
150 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ओ किती नग भरले होय? लहान मोठे आहेत. 15 आहेत का? जास्त आहेत. लहान मोठे आहेत कॅरेट, 150 रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकलं मामा?
किती घ्यायचे?
काय भाव विकलं हे काढतोय?
200 रुपये.
200. 200 रुपये कॅरेट. डॉलर का हो? Dollar variety.
नाही नाही,
मग सेंट.
हा मग एखादी सडेल निघाला त्याच्यामध्ये मग काय करायचं सांग बरं.
बंगल्याचा नाही विषय मावशी.
काय भाव दिला दादा?
किती बाकी राहिला भाऊ? 260.
260 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल 260.
हा राहू दे सगळ्या, चला. काय काय हे 200.
अशा प्रकारची मिरची आहे मित्रांनो, डवली मिरची 550 रुपये कॅरेट माल झालेला आहे. 550 रुपये कॅरेट. काय
आता काय लेवलच नाही का हो बाबा?
जे लेवल लेवल सोडून कोणीच मागणार
10 किलो वजन. दादा कितवा खुडा या?
हा तिसरा कुठं आहे.
तिसरा खुडा. तलवार मिरची मित्रांनो, 600 रुपये कॅरेट चालू आहे.
हा हा ये.
600 रुपये कॅरेट चालू आहे. 10 किलो वजन. 10 किलो ना?
हा
चांगलं.
सीझन
4-5 महिन्यातून. दादा ही व्हेरायटी कोणती आहे मिरची मित्रांनो? अशा प्रकारची. दादा व्हेरायटी कोणती आहे? शार्कोन मिरची. कितवा खुडा आहे? सातवा खुडा मित्रांनो. कोण मिरची अशा प्रकारची पाहू शकता. ही फायनल भाव झालेला आहे. काय भाव विकली? विकली का नाही? काय भाव द्यायची आहे? 600 ते 650. नाही, 600 रुपये कॅरेट चालू आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 10 किलो भरती आहे.
बारी भेंडी 1100 रुपये यायची.
1100 रुपये कॅरेट मित्रांनो, 13 किलो वजन, राधिका व्हेरायटी.
तीनच जाळे.
हां
हा, 1100 रुपये.
1100 म्हणतात.
1100 रुपये.
850 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा लहान साईज माल आहे, सुपर क्वालिटी गोल्टी, 850 रुपये कॅरेट. घेतला तुम्ही? ही अशी मोठी साईज झालेली आहे, 1100 रुपये कॅरेट.
हो, 800 या ना. 1100. कोणती व्हेरायटी?
व्हेरायटी नाही माहिती, तो शेतकरी आला नाही भाऊ.
1500,
काय भाव गेला?
1500 रुपये. मालच तसा आहे तो, चांगला. फायनल काय विकला? 1300. 1300, 1300 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे, पाहू शकता. 190 रुपये, 190 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
इधर गाडी आएगा.
190. 220, 220 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 220 रुपये वजन करा मित्रांनो. अशा प्रकारची लहान साईज आहे सुपर माल, 260 रुपये वजन केलेला आहे माल, पाहू शकता. 260 रुपये वजन. आज 260 गेली का?
हा, तो 260.
ठीक आहे, चांगलं. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. काय भाव गेला?
जागा नाही. 2 मिनिटं कुठं चालू तुम्ही?
370 रुपये वजन. दादा, व्हेरायटी कोणती? 6099. नाही काय, 370.